नमस्कार मंडळी, मनीषा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी अर्पिता घेऊन आली आहे तुम्हा सर्वांसाठी एक नवीन Recipe आणि अशाच नवीन नवीन Recipe बघण्यासाठी मनीषा's किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जेव्हा कधी मी नवीन Recipe अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एक देखील व्हिडिओ मिस नाही करणार. चला रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण बनवणार आहोत गवारची सुकी भाजी. ही भाजी तुम्ही टिफिनला देखील मुलांना देऊ शकता. बघू शकता, अगोदर छानपैकी गवार निवडून घेतली आहे व स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची आहे. गॅसवर कढई ठेवून एक पळी तेल घालायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आहे. कांदा चांगला लालसर होण्यापर्यंत परतून घ्यायचा आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जेव्हा कधी मी नवीन Recipe अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एक देखील व्हिडिओ मिस नाही करणार. बघू शकता तुम्ही, कांद्याचा रंग चेंज झालेला आहे आणि चांगला लालसर असा कलर आलेला आहे आपल्या कांद्याला. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे कांदा लाल झाला पाहिजे, जास्ती काळा करायचा नाहीये. आता त्यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहे. हळद, घरगुती मसाला आहे, तुम्ही लाल तिखट देखील यूज करू शकता. धन्या पावडर घातली आहे आणि चवीनुसार मीठ. तुम्ही लाल तिखट तुमच्या चवीनुसार कमी जास्ती करू शकता. अशा प्रकारे गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे मसाले घालताना आणि 1-2 मिनटं छानपैकी परतून घ्यायचं आहे स्लो फ्लेमवर. मसाले टाकायच्या अगोदरच गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. मग त्यामध्ये एक टमाटा बारीक चिरून घालायचा आहे. टमाटा घातल्यानंतर देखील चांगलं परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये गवार स्वच्छ पाण्यात धुवून असा चाळणीमध्ये चाळून घालायचे आहे, सगळं पाणी काढून. गवार घातल्यानंतर गॅसचा फ्लेम फास्ट देखील केला तरी चालेल. मीडियम टू फास्ट फ्लेमवर 1-2 मिनटं अशी छानपैकी गवार परतून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही गवारच्या भाजीमध्ये बटाटा देखील घालू शकता, पण मी फक्त गवार बनवत आहे म्हणून बटाटा यूज केला नाहीये. तुम्ही बटाटा देखील घालू शकता. अशा प्रकारे छान 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. सगळा मसाला गवारला लागला पाहिजे अशा प्रकारे परतून घ्यायची आहे. आपली गवार छानपैकी परतून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता गवारला झाकण ठेवून 5 मिनटं झाकून ठेवायची आहे. परत एकदा बघायची आहे खाली लागली का नाही, नाहीतर जळून जाईल, कारण की आपण ह्या गवारीच्या भाजीमध्ये थोडं देखील पाणी ॲड करणार नाहीये. टमाटा व तेलामध्येच ही गवार आपण शिजवून घेणार आहे, म्हणून 5 मिनिटांनंतर खोलून बघायची आहे खाली लागली का नाही लागली आणि एकदा हलवून घ्यायची आहे अशा प्रकारे.
बघू शकता हलवून झालेली आहे. अशा प्रकारे एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि परत झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. थोडं देखील पाणी ॲड करायचं नाही आहे. पाणी ॲड केल्यानंतर गवारीची टेस्ट चेंज होती, म्हणून झाकण ठेवून गवारचा कलर चेंज होण्यापर्यंत शिजवून घ्यायची आहे. बघू शकता आता आपली गवार शिजली गेलेली आहे. अशा प्रकारे गवारीच्या भाजीचा कलर चेंज होतो म्हणून म्हणजे समजून जायचे आपली भाजी शिजली आहे. आता आपली भाजी तयार आहे. आता त्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट ॲड करत आहे 2-3 टेबलस्पून. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. आता गवारमध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड केल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली गवारीची भाजी अशा प्रकारे तयार होते, बघू शकता तुम्ही. आता तुम्ही गॅसचा फ्लेम ऑफ केला तरी चालेल. अशा प्रकारे गवारीची भाजी तयार झालेली आहे. जर शेंगदाणे आवडत नसतील तर स्किप केले तरी चालेल. आता आपण ही भाजी चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. मी थोडं देखील पाणी वापरलेलं नाहीये. जर तुम्हाला पातळ आवडत असेल, जर शेंगदाणे टाकल्यानंतर तुम्ही थोडंसं पाणी टाकून उकळून घेऊ शकता जर तुम्हाला पातळ आवडत असेल तर. अशा प्रकारे गवारीची भाजी रेडी आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye, thank you.